साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला गेलेला गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जर तुम्ही घरात एक वस्तू आणलीत ना तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरामध्ये पैसा, सुख समृद्धी सगळं काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती अचानक इतकी कशी बदलली. पण कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला हे तर माहितीच आहे की गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की गुढीपाडव्याला जर तुम्ही एक वस्तू घरामध्ये आणलीत ना, तिची स्थापना घरामध्ये केलीत ना, तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. इतकंच काय तर घरात अनेक वेगवेगळ्या मार्गांनी पैसा येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण पैसा येणं थांबणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. हो बरोबर आहे, कष्ट तर तुम्ही आत्ताही करताय, पण तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतंय का? नाही ना. कष्ट जितके करताय त्या प्रमाणात फळ निश्चितच मिळत नसेल. मग तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला फळ मिळावं यासाठी तुम्हाला थोडी तरी ईश्वराची साधना उपासना करावी लागेल आणि तुम्हाला त्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे जी तुम्हाला गुढीपाडव्याला आणायची आहे. पण कुठली गोष्ट सांगते. तुम्हाला खरेदी करायचंय एक श्रीयंत्र आणि त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. लक्षात घ्या, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तासारखा मुहूर्त तुम्हाला दुसरा कुठलाही श्रीयंत्राची स्थापना करायला मिळणार नाही. गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली, ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र असावं तर तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव येतील. पण हो, या श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर तुमचं काम झालं असं होत नाही बरं का. तुम्हाला श्रीयंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्यायला हवेत आणि त्या नियमांनिशी त्याची पूजा व्हायला हवी. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. तसंच एखाद्या विशेष दिवशी किंवा पौर्णिमेला त्याच्यावर कुंकुमार्चनही करावं. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी अनेक इच्छा निर्माण होत असतात. कुणाला धनप्राप्तीची इच्छा असते, कुणाला संतान प्राप्तीची, कुणाला मनशांतीची, कुणी समृद्धी शोधत असतो. तर अशा सगळ्या प्रकारच्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र करते. इतकंच काय तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाशही करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तरुणोपाय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुम्हाला अनुभव येईल की श्रीयंत्राच्या नुसत्या तुमच्या घरातल्या अस्तित्वानेच तुमच्या घरातलं वातावरण शुद्ध आणि मंगलमय झालंय. ज्या घरात हे यंत्र असतं त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान सन्मान, ऐश्वर्य आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय सुद्धा नाहीसे होतात. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी अशा सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होते आणि जीवन आनंदी होते. पण लक्षात ठेवा, या यंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्या.